अजय येवले या युवकावर कारवाईच्या मागणीसाठी कोरेगावच्या आंबेडकर महिला आक्रमक प्रशासनाला सादर केले निवेदन दिला आंदोलनाचा इशारा कोरेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रहिवासी असलेल्या अजय सुरेश येवले हा युवक सर्व नागरिकांना आणि महिलांना त्रास देत असून त्याच्यावर पोलिस दलाथवा प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही पोलीस ठाण्याच्या आवारात त्याने गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून देखील पोलिसांनी आज अखेर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला नाही अशी संतप्त भावना व्यक्त करत महिलांनी शुक्रवारी दुपारी दोन वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना आंदोलन छेडण्याचा इशारा दिला यावेळी त्यांनी सविस्तर निवेदन देखील सादर केले अजय ओले या युवकाच्या त्रासामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि पोरी परिसरातील नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत त्यांच्या त्रासाला सर्वजण वैतागले आहेत या संदर्भात प्रशासनाने पोलीस दलाला निवेदन देऊन देखील कोणत्याही प्रकारची कारवाई आज अखेर करण्यात आलेली नाही प्रशासनाचे या विषयाकडे लक्ष वेधण्याबरोबरच कोरेगाव पोलीस ठाण्याच्या आवारात दिनांक सहा डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न अजय येवले याने केला होता त्याच्यावर पोलिसांनी रीतसर गुन्हा दाखल करणे आवश्यक होते मात्र आज अखेर विरोधात गुन्हा का दाखल झाला नाही असा असंतप्त सवाल महिलांनी उपस्थित केला आहे प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना महिलांनी निवेदन सादर करून अल्टिमेटम दिला आहे या विषयात लवकरात लवकर कारवाई लवकर न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे

मी उमाजी नाईक नगरमध्ये एक साधारण राहणारी महिला आहे शकुंतला जाधव आणि तुषार जाधव यांची आई आजे येवले आंबेडकर नगरमध्ये राहणारा आमच्या शेजारीच वस्ते त्यांनी आमच्या मुलावर एक गुन्हा दाखल केला आहे अठरा सिटी का तर तो तिथं समोर एक गाडी मुलगा घेऊन येत होता आणि त्याच्यासमोर हा त्याचा काय फायदा असतं आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही तो आमचं शेतच घर आहे तो माझा मुलगा आणि मी आमच्या घरात दोघ जणी लहान मुलासोबत खेळत बसलो होतो ते तसा आडवा पडलेला दिसला की माझा मुलगा पळत गेला आणि त्याला उठवलं उठवून बसावलं एवढंच झालं त्याच्यानंतर आम्हाला कळालं की त्या मुलानं तुमच्या मुलावर कंप्लेंट केली आमच्या घरी दोन तीन हवालदार आली म्हणून मी आणि तुषार जाधव म्हणजे माझा मुलगा त्याची मंडळी दोन मुलं आम्ही पोलीस स्टेशनला दहा ते साडे दहापर्यंत जाऊन बसलो त्यांना विचारलं बाबा आमच्या मुलाची काही चुकी आहे आमच्या मुलानं बोल बसावली चुकी केली का आमच्या मुलावर केस दाखल का केली आमच्या मुलासाठी घरी विचारायला येत्यात तर ती म्हणजे काय नाही त्यानं ना हरशाशी कंप्लेन केली ते आम्हाला विचारतोच करायचे बरं नंतर आम्हाला कळालं की तो दुसऱ्या दिवशी त्यानं आत्महत्याचा प्रयत्न केला आत्महत्याचा प्रयत्न केला hmm. त्यानं के मग त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला का दा, आमच्या मुलानं न करून आमच्या मुलावर तुम्ही गुन्हा दाखल केला आमच्या मुलांना काही गुन्हा न करता तुम्ही चौकशी केली नाही किंवा काही केली नाही बिन चौकशी करता त्याच्या म्हणण्यानं आमच्या मुलावर दा गुन्हा दाखल केला त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला का मग त्याच्यावर का गुन्हा दाखल केला नाही आमच्या मुलावर केला मग त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही तर आम्ही तर आता प्रॉस ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही निवेद तुम्ही जर त्याच्यावर गुन्हा नाही दाखल केला तर आम्ही पण इथं आम्ही पण आंदोलन करू शकतो इथं आम्ही पण आंदोलन करतो तुम्ही पुन्हा दाखल करताय का नाही का आम्ही आंदोलनला बसतो हे फक्त आम्हाला सांगा आत्मधन करू आम्ही इथं माझा मुलगा दोन पोरं ठेवून तो असा वन वन भटक तुम्ही दोन मुलं त्याला आहे ही दोन मुलं मी सांभाळू मी रानात काम करू त्याची दोन मुलं बघू त्याचं घर बघू का त्याचं रानात दोन पुरा आहे त्यांना बघू तुम्ही ह्याचा पूर्तता विचार करा आणि ह्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे मी आत्मधन इथं करू शकते की माझं तुम्हाला निवेदन आहे आणि करणारच आहे ह्याच्यावर तुम्ही चौकशी कसवून तुम्ही विचारपूस करा त्याचा गुन्हा असेल तर तुम्ही दाखल करा नसेल तर ह्याची चौकशी करून करा किंवा म्हणतोय रोज तो उठून एकाला त्रास देतो तसाच ह्यानं आम्हाला पण दिला आहे कशासाठी तर आमच्याकडून त्याला काहीतरी पाहिजे म्हणून किंवा असं शाणं पाठीमागं बरेच जणांना त्यानं असं फसवून केलं नाही आज येवले म्हणून यो अपंग असलेल्याचा फायदा घेतो रस्त्याने लोकांची आम्ही तो जात असताना आम्ही उठून साईडला बसतो का तर आमची भिंडी तो लातनं ठसकावतो किंवा अपंग चौऱ्याऐंशी टक्के आपण काय म्हणतोय ना किंवा चार माणसं घेऊन येऊ बाईक कशी चालावतो हां शिव्या गाळ आम्हाला घेतो रस्त्याने जाताना शिवाजी महाराजांचा एवढ्या मुलांनी टिपवाळीमध्ये किल्ला केला होता त्यानं सगळ्या लातनं बुटाच्या तो किल्ला ठसकाळला मग ह्याला दुखापत झाली होती ना यांनी ह्यांना दुखापत झाली होती ह्यांनीच पाय दाखवला आम्ही सगळा पाय बघून आलो तिथं बायका महिला जर जा गोळा झाल्या होत्या मग यानं जखम झाली होती तर ह्याला आम्हाला दिसली कशी नाही आम्ही तुझा पळत गेलो होतो बघायला वाढवा का पडला ह्या अशा खोटीच केशी करतो ही माणसास मी नुसता दिकावा दाखवतो पोलीस स्टेशनला येतो आणि नाही त्याची कंप्लेंट घेतली तर मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो ह्याच्यावर पोलीस पोलिसांनी काहीतरी गुन्हा दाखल केला पाहिजे नाहीतर आमच्या पोरांनी बिला कामाचं केलाय ना आम्ही करतो आत्महत्या आमचा गुन्हा दाखल बघू तुम्ही करताय का त्याच्यावर अजून गुन्हा तुम्ही का दाखल केला नाही आम्हाला सुद्धा न्याय पाहिजे आम्ही त्याच्यात कारण नाही आमचं त्याचं कधी पण नाही त्याची कधी आमची त्याची शिविगाळ नाही कधी आमचं त्याचं घेणं देणं नाही त्याची बायपो रोज आमच्या घरी येऊन उठते बसते चांगलं घराचा संबंध असताना यानं आमच्याविषयी असं काय केलं हे आम्हाला प्रश्न विचारायचे विचारायचं आहे